टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
मधून चिखलीमध्ये साने चौकातून चिखलीमधून बोलतो सर.
काय काय विषय?
काय विषय म्हणजे काय झालं ते मी आमच्या म्हणजे शेजारी एक आपलं म्हणजे मी कपड्या दुकानावर कामाला आहे सर.
बर.
हां, कपड्या दुकानावर कामाला आहे तर म्हणजे दोघांचं कसं आहे माहिती आहे काय, पार्टनर होते तर त्यांचं फार दुश्मनीसारखं म्हणजे आजूबाजूला दुकान दुश्मनीसारखं झालं आहे. म्हणजे कसं गिऱ्हाईक ओढून ओढून येणे ती पद्धत आहे त्यांची, ठीक आहे. आणि
तुझं कपड्याचं दुकान आहे?
माझं कपड्यात ना मी कामाला आहे, ठीक आहे.
कामाला आहे. बरं, हां.
हां, पण त्यांचं समजा आपण कामगार आहेत, त्यांच्या पार्टनरशिप होते, त्यांच्या दोघांची वडावडी चालू आहे समजा नाही का, गिऱ्हाईक ओढून ओढून येणे, त्यांचं पलीकडे दुकान आहे, आपली एंट्रीपासून एंट्रीला आपलं दुकान आहे, एंट्रीला पोरं उभा राहणे, त्यांनी ओढून नेणे, ठीक आहे. त्यांचं त्यांचं चालू असतं, आपलं काही घेणं देणं नाही, आपलं कामगार आहे तर आपण आपल्या पद्धतीने आम्ही दुकानात असतो, ठीक आहे. पण आता गोष्ट काय आहे, मी ते पहिल्यांदा सत्य म्हणून दुकान आहे, त्या कपडा दुकानात कामाला होतो. मग त्याचं ते पार्टनर आहे तर त्यांनी मला 2000 रुपये वाढून दिले समजा, किंवा वाढून दिले किंवा ह्याचं माझं थोडं पटलं नाही, 11 वर्ष झाले एका दुकानावर मी, तर मी तिकडे गेलो कामाला. तिकडे गेल्यानंतर मला ते म्हणजे फार असं तरसायचं पैशाला की उद्या देतो परवा देतो, किंवा मला माझ्या आईच्या टायमाला त्यांनी पैशाची उचल दिली, ती त्यांनी उचल मी फेडली बी, क्लिअर बी केली. हां, मग तरचल्यानंतर त्याला म्हणायचं बाबा मला पैसे का देत नाही तू, नाही ना उचल आहे उचल, बरं ठीक आहे, 4-5 महिने पैसे नाही उचलले, माझ्या हिशोबाने मी कटीत कटीत गेलो, मला 25,000च्या हिशोबाने पेमेंट ठरलं होतं. आणि मग मला पैसे असं तरसायचा तो, अहो मग मला हिशोब तर कर ना, पैसे तर किती राहील माझे, कटले असतील ना पैसे, मग मला रूम भाडं दे, रूम भाड्याला तरसायचा, मग हिशोब करून करून द्यायचं, रूम भाड्याला किती लागते असं हिशोबाने माझ्या हिशोबाने त्याच्याकडून उलट माझे 2-4 हजार त्याच्याकडे राहतील असं हिशोब आहे माझ्याकडे. तर त्यांनी माझ्याकडे पुन्हा काय केलं, मी त्याचं ते तरसून तरसून वागणं बघून मी वैतागून त्याचं बी दुकान सोडलं. सोडलं की जर 4 महिने माझ्या वडिलाचं ऑपरेशन होतं, त्याला म्हणलं बाबा मी तुझे समजा ऑपरेशनच्या टायमाला मला नाही दिले तर का उपयोग त्या दुकानावर राहून, मी निघून गेलो तिथून. मग 5-6 महिने बाहेर काम केलं. बाहेर काम केल्यानंतर पुन्हा मला हे आपलं कसं असं कपडे दुकानावर ऑफर असतात, असं पॅकेज असते, 40 दिवसात या 50,000 घ्या, 60,000 घ्या. तर त्यांनी मला आता परत ऑफर टाकली की 60-50,000 घ्या आणि ये दुकानावर. मग त्याची पॉलिटिक्स वेगळी आहे, म्हणजे त्याचे पैसे आता त्यांनी मानदार ठेवलं मला. मी ज्यावेळेस कापड दुकानावर निघालो तर त्यांनी मला सांगायला पाहिजे होतं, मी घरी बसून होतो, मग त्याचा फोन नाही आला, मी बी केला नाही त्याला. तर माझ्या हिशोबाने त्याच्याकडे पैसे उरतात. तर त्याचं म्हणणं झालं की आता मी मला ऑफर त्यांनी टाकली, जुन्या दुकानदारांनी टाकली. जुन्या दुकानदार मला बाबा मी तर जुना आहे तुझा, तर मला माऊली माझ्याकडे आहे, कारण मी मला 18 वर्षाचा अनुभव, मी हुशार आहे माझ्या कपडे दुकान देण्यात. तर मग बाबा तू माझ्या दुकानात राहिला, त्यांनी तरी तुला धोका दिला, त्यांनी तरी तुला पैसे नाही दिले, आणि ह्यांनी तर मला खूप मदत केली पहिल्या दुकानात, जुनं ते सोनं म्हणतात ना तशी गोष्ट. ते मला मी तुला किती देते ते 50, तर मी देतो 50. पण ठीक आहे, मला कुठं बी काम जायचं, मला एकच महिना राहायचं, मला तुमच्या दुकानात कुठल्याच कामात इंटरेस्ट नाही, मला एक महिना कुठं राहायचं. तर त्यांनी ते म्हणलं बाबा माऊली तुला तर ऑफर मी पहिल्यांदा दिली, पण तुझी काय उचलली का मी नाही, नाही मला पहिला हिशोब तुझ्याकडे 12,000 आहे. आणि मग आता मी म्हणलं शेठ तुम्हाला समजा तुम्हाला वाटतं मी इकडे जाऊन तिकडे जाऊन, मग 12,000 कसं काय काढले आतापर्यंत? तुम्ही मला अंधारात का ठेवलं? 3 महिने तुमच्या घरी दुकान सोडून गेलो. एखादा म्हणला असता होय माझे पैसे टाक नाहीत काम कर, बरोबर? हां, ही मुद्दा आला. तर मला ते काल मी त्याला सांगायला गेलो, सेठ म्हणलं असं असं बा तुम्ही 12,000 अंधारात का ठेवलं तुम्ही आतापर्यंत मला? नाही मला मी कधी बी मागू शकतो तुला 12,000, मी का आत्ता सांगितलं मग झालं आहेत ना तुझ्याकडे 12,000. मग ते मग मला ते त्रास द्यायला की 12,000 आहेत आहेत आणि तुम्हाला इथं काम करायचं नाही सत्यमध्ये, त्यांची दुश्मनीसारखे झाले समजा, इथं काम करायचं नाही. आता त्यांनी मला आज अडचणीत मदत केली. आत्ता बी माझ्या आईचं समजा एक्सपायर झाली तर माझ्या कार्यक्रमाला मदत केली, 15,000 दिली, लिहून ठेवलं. असं काही खोटं नाही तुम्हाला बोलत मी काय, त्यांनी लिहून ठेवलं. त्याला मला मला मदत केली त्यांनी. आत्ता मग तुला मला पैसे देतो, तू दिले नाही मला उचल, ह्यांनी मला उचल दिली तर 15-20 हजार तुम्ही ह्याच्याकडेच काम झालं नाही. मला तू कसा येतो ते बघतो ना, हां मी बघतो म्हणला, मी आणि तू आहे म्हणला. आणि का त्याच्या दुकानात गेलो, घेरे काठी घेरे काठी त्याला दाखवतो त्याला असं. म्हणून आणि ते मला सत्यम दुकानामध्ये म्हणजे शेजारी काम करण्याचं रोखीतो या उगाच दादागिरी करतो.
नाव काय तुझं?
आणि आज त्याची पद्धत आहे का सर, त्याची पद्धत म्हणजे लोकांना बरं का, आता लोक मारवाडी पोरं आहेत का हे येतं त्याच्याकडे जवळपास 40 140 आता स्टाफ आहे दिवाळीमध्ये लागते, पण ते असं दमदाटी करून नाही का लोकांना असे, आणि त्याची पगारीत पण घोळ काढणार, त्याला 18,000 ठरवणार, 17,000 हिशोब करणार, तू गिऱ्हाईकात नाही केलं, तू गिऱ्हाईक वापस पाठवले, तू एवढ्या आमच्या आमच्या टायमावर तू रविवार सुट्टी घेतली, हे करून त्याचं ते. आणि आता त्यांनी काय केलं, भरपूर कर्ज काढून मोठं दुकान मांडलं, आपलं काय कर्जाचं. पण ते असा विषय. तर ते मला त्यांनी धमकी टाकली की तू फक्त या दुकानात येऊन दाखव नाही का, आणि काम करायचं नाही. म्हणून सर मला कुठं बी करावं लागेल ना. मग सेटला म्हणलं मी कुठं बी करणार ना काम, तुमचे 12,000 तर मी ठीक आहे, मी माझ्याकडे तुम्ही आता लाख रुपये उचल करता का मग सीझनच्या टायमाला मी काय लाख रुपये देऊ का तुम्हाला, बरोबर आहे का सर? हे असं त्यांनी अंधार ठेवून मला काल त्यांनी मला की 12,000 दे नाही तर धमकी दिली, इथं राहू नको, लय मारेन असं तसं.
मग देऊन टाक ना 12,000 रुपये त्याचे.
हा ठीक आहे ना सर, मी त्याला तेवढंही बोललो, आत्ता नाहीत माझ्याकडे, मी तेवढंही बोललो त्याला 12,000 नाही तर ठीक आहे, आता ह्याच्या मी जुन्या दुकानात चाललो आहे मला कामाला, हां एवढा महिन्यात त्याचं संपले बाबा, त्याचं त्याकडून पैसे घेतलेत मी, हां एवढं मी त्याचे पॅकेज आता 20,000 घेतलेत, तर मी ते मग दिवाळीनंतर बोली आमची द्यायची 10 तारखेपर्यंत बाकीचे पैसे 50.
नाव काय तुझं? तुझं नाव काय रे दाद्या?
माझं नाव ज्ञानेश्वर आंबुरे सर,
कुठला आहे प्रॉपर तू?
बीड.
बीडचा आहे का?
हो सर.
मग दोन्ही दुकानापैकी एका दुकानात तर करायचं ना. असं लाचरसारखं करतो, इकडे पैसे पैसे जास्त भेटलं तिकडं तिथं कुठे जास्त भेटलं.
आज सर पैशामुळे नाही आता.
अरे पण ऐकून घे, ज्या वेळेस अडचणीमध्ये आपल्याला जो व्यक्ती आपल्याला मदत करतो त्यावेळेस त्याला गणायचं असते, लक्षात ठेव.
बरोबर
हा, पैशासाठी पैसा मोठा आहे म्हणल्यावर लगेच पैसा मागं पळायचं नाही, माणुसकी पण पळायचं, माणुसकी.
बरोबर
त्यावेळेस तुला अडचणीमध्ये तुझ्या आई ॲडमिट होते तेव्हा कोण पैसे कोण दिलं?
बरोबर.
कोण?
पैसे ॲडमिट होती तेव्हा त्या नवीन दुकानदाराने दिले मला, नवीन दुकानदाराने दिले त्याने. मग ते मला असं म्हणजे त्याच्या माझ्याकडे पैसे पैसे
मग त्याला का बरं सोडला? मग त्याला पण का सोडला?
अहो त्यांनी मला शेवटला माझ्या नशिबातच शेवटला पर्यंत मला माझ्या पैसे एवढं तंगून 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 500 रुपयासाठी ते एवढं लांब लांब पळायला, 500 द्या शेठ, 500 द्या. शेवटी मी वैतागून माझी चप्पल घालून बाहेर निघालो. 4 महिने त्या दुकानात गेलो नाही, इकडे नाही तिकडे नाही.
आणि त्यांनी मला म्हणजे 4 महिने सोडून गेल्यानंतर पुन्हा त्यांनी मला काहीच नाही बोलला. 12,000 तुझ्याकडे उचल माऊली, तू कम गेला काय गेला, एखादा मालक म्हणला असता तू कम चालला बाबा तुझ्याकडे उचल आहे काम करून जातो. तर त्यांनी आतापर्यंत माझ्या हिशोबाने मी उलट त्याच्याकडे पैसे काढायचे तर त्यांनीच आता मला उलटा म्हणजे त्यांच्या दोघांच्या दुश्मनीमुळे मला त्यांनी पैसे काढू शकतो तो एखादी 12,000 म्हणतो, 10,000 म्हणतो आणि इकडे जाऊ नको, इकडे ये माझ्याकडे कामाला, नाही ते जाऊ नको.
अरे मग अरे दोघांची दुश्मनी म्हणतो तू, दोन्हीमध्ये तू मार खाशील ना त्यांचं. हां, दोघांचं भांडण ना तू येडं होते हे करतो.
अहो पण माझी काही चूक नाही ना सर त्याच्यात.
चूक नसते पण चूक नसणाऱ्या माणसालाच मध्ये ढकलतात, लक्षात ठेव तुझ्या.
काय काय काय
चूक नसणाऱ्या माणसालाच मध्ये ढकलतात, हे विषय तुझ्या डोक्यात घाला. काय तर तुला काय मदत करू सांगा तुम्ही?
मदत काय नाही, त्याला फक्त म्हणायचं मी 12,000 द्यायला तयार आहे ना, फक्त मी 12,000 द्यायला तयार आहे त्याचे. तर म्हणलं मग एवढी दिवाळी संपू दे, तू 12,000 दोनदा करून देतो, तू म्हणशी एक टाइम एक टाइम देतो, त्याच्याकडून घेऊन तुम्हाला देतो, पण मला जिथं करायचं तिथंच करतो, कारण त्याचा स्वभाव आपल्या पटला नाही, मला तिथं जायचं नाही.
अरे ठीक आहे बाबा, आहे तुझं बडबड बंद कर. काय मदत करू तुला ते सांग. सकाळ सकाळी तेव्हा
फक्त त्यांना त्यांना त्या शेठला म्हणायचं व किंवा या असा असा मुलगा व तुमच्याकडे ते म्हणीन 12,000 देतोय तुमची दिवाळीनंतर मग मी देतो.
काय नाव त्याचं?
हां, त्याचं नाव सोमनाथ कलंगडे,
काय नाव त्याचं? कुठला आहे प्रॉपर तो?
प्रॉपर संगमनेरचं सर ते.
नगरचा आहे का? अच्छा बरं ठीक आहे, चालेल. त्याचा नंबर पाठव आणि मला 2 वाजता फोन कर.
बरं बरं, नंबर पाठवतो, व्हॉट्सअप नंबर आहे ना हा? हां ठीक आहे.
हा पाठव. कोण आहे?
हां, मी म्हणलं सकाळी नाही का फोन केला होता तुम्हाला मी, ते तुम्ही म्हणले ते 2 वाजता, पण 2 वाजता पण 2-3 वेळेस ट्राय केला मी.
हा ते दुकानदार का? दुकानदार का?
हा, दुकानदाराचा
नाव काय दुकानदाराचं?
सोमनाथ कलंगडे.
सोमनाथ कालंगडे.
हां, मी मेसेज केला होता मग व्हॉट्सअपवर नाही का, नंबर आणि नाव.
बरं ठीक आहे. मला तू आता कुठं काम करतोय तू?
मग आता सध्या कुठंच नाही सध्या सर, आता कसं गावाकडून आलो मी आणि आता 4 महिने त्याच्याकडे नव्हतं नाही.
मग आता आता कुठे आहे? आता कुठे आहे? आता कुठे आहे तू?
आता मी आता घरी आहे सर.
घरी आहे का?
हां,
मग तुला काही त्रास वगैरे देत नाही ना?
मला जायचं आहे तर उद्या, काल मी गेलतो तर त्यांनी ते म्हणलं ना तिथं काम करून कोण त्रास, माझी 12,000 काढेन, त्यांनी 12,000 विनाकारण काढलेत माझ्याकडे.
मग ते थोडे थोडे देऊन टाक टाक ना मग.
मी काय म्हणतो सर, मी काय म्हणतो, नाही म्हणत ना मी, पण थोडे थोडे करीन देईन. आता सीझन असं कॉम्पिटिशन असतं, तर मग मला मला तिथं काम करून मी देतो ना दिवाळीनंतर थोडे थोडे करून दोनदा करून देईन मी.
सांग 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 त्यांचा नंबर, फोन लावतो.
हां, 920 920
920
920 अजून एकदा
920
2727.
2727.
हां
नाव काय म्हणलं तू?
हां, सोमनाथ कलांगडे.
हा सोमनाथ
कलांगडे.
कलंगडे.
हां
920 920 7272 का?
हां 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 हां,
72727 का 7272?
2727.
2727.
हां, 27 27.
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त.
दाखवतोय. आता तू दोन्हीकडे पण कामाला नाहीस का?
मला फक्त आता पहिले दुकानात जायचं, सत्यम दुकान, आणि त्याचं जय हिंद आहे.
जय हिंद का?
हं.
बर, जय हिंद का? जय हिंद.
हां, कारण ते म्हणला की तिथं जाऊ नको, हे करीन ते करीन ते करीन हे करीन. हां हां, कशामुळे बाबा? हां, तू न मला मी 4 महिने काम झालं सोडले तरी तू.
नाव काय म्हणलं यांचं? नाव आणखी नाव सांग.
सोमनाथ कलांगडे.
सोमनाथ कलांगडे. आणि तुमचं नाव?
माझं नाव माऊली म्हणतात मला, मग ज्ञानेश्वर आंबुरे नाव आहे माझं, ज्ञानेश्वर आंबुरे. पण माऊली,
तुला काय नाव ओळखतोय?
Your call has been forwarded to voice.
माऊली नावाने ओळखीत आहेत.
The person you are trying to reach is not available. At the tone, please record your message.
अरे त्यांना call forward केलेला आहे.
When you have finished recording, you may hang up.
हां,
कॉल लागत नाही त्याला बघ. हॅलो, नाही त्याचा कॉल लागणार, फॉरवर्ड केले कॉल, ते वेटिंगवर ठेवले त्यांना कॉल.
बरं, दुसरा नंबर देऊ का?
हा, ते दुसरा नंबर.
आता एक मिनिट आहे.
हॅलो, कुठला आहे?
डिलिव्हरी करतो म्हणून अक्कलकोटचा आहे.
हां,
मला काय तरी पैसे
हॅलो, तुम येतच.
करतो.
सोमनाथ बोलते का? सोमनाथ.
हा, मी सोमनाथ बोलतोय.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर_ग्रुप महाराष्ट्र राज्य. माझ्याकडे कंप्लीट आहे तुमची.
कसली?
या मुलाला तुम्ही कशाला त्रास देता? त्यांचे काय 12,000 रुपये तुमच्याकडे उचल घेतला म्हणतोय ना? काय तुझं नाव रे?
कोण कोण?
ए काय रे तुझं?
माऊली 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 माऊली.
माऊली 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 माऊली.
हा, त्याचे पैसे बाकी आमच्याकडे 12,000 रुपये.
मग पैसे बाकी आहे ना तुमच्याकडे, काम केलं व्यक्तीनं तुम्ही मागून घ्या ना सर. मग धमकी कशाला देता त्याला तुम्ही?
कसली धमकी दिली तुम्हाला? कोण म्हणलं धमकी दिली?
तो म्हणतोय मुलगा धमकी देते भैया मला, आम्ही मारण्याचे.
तो काय पण म्हणेल हो, तो काय पण म्हणेल, आम्ही थोडी म्हणतो तसं.
मग जे व्यक्ती तुमच्याकडे कामाला आहे, ऐकून तर घ्या माझं थोडंसं.
ऐका ना 2 मिनटं, तुम्ही ऐका माझं, त्याच्याकडे कॉल रेकॉर्डिंग ऐकून घ्या एक मिनटं.
माझं ऐका तर एकच एक एक एकच मिनिट माझं ऐकून घ्या. जे व्यक्ती तुमच्याकडे कामाला येतात ना ते काय तर अडचणीमध्ये असतात, मजबुरीमध्ये असतात म्हणून तुमच्याकडे कामाला येतात, बरोबर?
बरं.
मग त्याचा गैरफायदा घेऊ नका, त्यांना समजून सांगा जावा. उचल घेतलाच ना बाबा, उचल घेतलाच ना गेला बाबा, तर पैसे देऊन टाक.
हो शेठ, ऐका ना, ऐका ना, ऐका ना. हो दादा, ऐका ना दादा, तुम्ही ऐका, तुम्ही पहिली ना तुम्ही कोणाच्या साईडने बोलताय, तो माणूस योग्य आहे का नाही आहे एवढं फक्त त्याची जानकारी घ्या आणि त्याच्यानंतर मला फोन लावा.
बर
तो माणूस कसा आहे, काय आहे, ते पैसे घेऊ शकतो का, पैसे घेतल्यानंतर देऊ शकतो का, हे तुम्ही विचारा त्याला पहिले.
बर बर ठीक आहे मग.
तुम्ही चुकताय साहेब, तुम्हाला सांगू का, तुम्ही फोन केला मला, तुम्ही चांगल्या माणसासाठी फोन केला असता ना माझा.
हो बर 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 बरं, चुकतंय बिकतंय मला नका शिकवू ते, मला माझं ऐकून तर घ्या पहिले.
हां बोला.
आता काय चुकतंय, काय चुकलं सांगा त्यांना.
त्याच्याकडे माझे पैसे 12,000 रुपये बाकी आहे, त्याला झाले 7-8 महिने, ठीक आहे.
बर
तो देत नाही तर आम्ही त्याला पैसे मागणार नाही का सांगा. तुम्ही आपण ज्याला जरा त्याला काही कामाच्या वेळेस, दुःखाच्या वेळेस आपण त्याला पैसे देतो, आमच्याकडे कामाला आहे, बरोबर.
बरोबर.
त्याला जर ॲडव्हान्स दिला तर आमची चुकी असते का हा?
भांडलो मी त्याला, त्याला पूर्ण स्टोरी सांगितली मला, पूर्ण स्टोरी सांगितली त्यांनी तुमच्याबद्दल त्याला भांडलो मी. मादरचोद म्हणलो, तुला उचल दिले तुझ्या आईच्या दवाखान्यासाठी, त्याला सोडतोस का म्हणलो तू.
आईच्या दवाखान्यासाठी दिले, पप्पाच्या दवाखान्यासाठी दिले, आत्ताच 2 दिवसापूर्वी माझ्याकडून कपडे घेऊन गेले, पैसे मागणार नाही का आपण त्याला?
बरोबर.
तो मला काय म्हणला, सेठ मी तुमच्याकडे कामाला येणार आहे, मला असं असं तुमचं हे करा. मी म्हणलं ठीक आहे, जा कपडे घेऊन. त्याच्यानंतर तो म्हणतो कामाला येणार नाही, मग आम्ही पैसे नाही मागणार त्याला?
हा कुठला हिशोब?
बरोबर, त्याला मी भांडलो.
आणि तुम्हाला माहिती आहे का, तो एक नंबरचा बेवडा माणूस आहे आणि एकदम खोटा माणूस आहे. सगळ्या दुनियाला माहिती आहे की तुम्ही चौकात आले ना, तुम्ही जर तू ते ऐका 2 मिनिटं माझं ऐकून घ्या सचिन साहेब, माझं ऐकून घ्या 2 मिनिटं ऐका, माझं ऐका, माझं ऐक.
इकडे आपल्याला मागा ते राहिलं नव्हतं का आपण नगर रोडला?
हॅलो.
हॅलो
हां
खडकीला हॅलो हॅलो, तुम्ही काय करा, त्याला आता बोललोय मी.
हां बोला.
ए नरसाळ्या बोल की रे.
बोला बोला शेठ बोला.
मला पैसे पाहिजे माझे 12,000 रुपये मला. हे बघा साहेब, तुम्हाला सांगतो ऐका.
ते काय म्हणते शेठ, सचिन शेठ ऐका ना.
एक मिनिट एक मिनिट, तुमचे ऐकून घ्या. ए थांबे थांबे, पहिले ऐका. नाही माऊली, ओ हॅलो सोमनाथ, तुमचे पैसे देईल तो.
हां हां हं.
ए यांचे पैसे काय थोडे थोडे करून देऊन टाक रे. हा हा ऐकून घे, ए देऊन टाकणार, ऐकून घे
देऊन टाकतो मी, दिवाळीनंतर देऊन टाकतो सर. हो
कधी
पहिले माझं.
हां हां.
पाहिजे ते कधी देणार ते सांग मला, तू तारीख दे, मी त्या तारखेला तुला बोलणार आहे, त्या अगोदर कधी बोलणार नाही.
सोमनाथ, ओ सोमनाथराव ऐकून घ्या माझं. ए माऊली, विचार कर, तुला अडचणीमध्ये कसे कुठल्या अडचणीमध्ये मदत केली विचार कर, तसले फ्रॉड वगैरे करू नकोस.
बोला बोला. बरोबर बरोबर, मी तुम्हाला सांगितलं सेठ.
हा, नाही तर तुला मी ऐकून घे, नागाळ करून मारीन तुला.
हां नाही नाही
तू मदत मागतोय ना प्रामाणिक, तो मदत करतोय. ऐकून घे पहिले, ऐकून घे बाबा, पहिले माझं ऐकून घे.
बरं. हं, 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 हं.
तुला त्यानं मदत केलं ना, त्या अडचणीच्या वेळी जे मदत करतात व्यक्ती त्यांना कधी विसरायचं नाही, लक्षात ठेव.
हो.
हा ठीक आहे, त्यांचे पैसे कधी देणार?
नाही नाही ठीक आहे. हो हो हो.
आणि त्याला विचारा सचिन साहेब, त्याला विचारा, त्याचा मित्र आहे, त्यांनी माझ्याकडे कामाला आणलं, त्याच्या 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 मित्राकडे माझे किती पैसे तुमच्या तुमच्या त्याच्या तोंडात तुम्हाला सांगा.
बरं ठीक आहे, ऐकून घ्या, थांबा. हॅलो, ए कधी देणार रे माऊली पैसे?
हां बोला बोला शेठ.
तुम्हाला सांगा
ऐका ना शेठ, थोडं थोडं करून मी ना, ऐका ना, दिवाळीनंतर मला ते शेठ पैसे देणार.
तारीख सांग, तारीख सांग तुम्हाला,
तारीख सांग रे.
तारीख ऐका ना शेठ, तारीख कसं सांगाल मी शेठ, दिवाळीनंतर मी तुम्हाला थोडे थोडे करून देतो.
तारीख सांग. नाही सांगणार ना मग तू एक काम कर, ऐक माझं, ऐक माऊली,
त्यांनी मला 12,000 सांगितलं ना शेठनी मला तो.
एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
तू माझं ऐक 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 माऊली,
ए माऊली, दिवाळीच्या
हां बोला बोला.
तू तारीख सांगू शकत नाही ना,
नंतर किती दिवसात देतो सांग मला, तेवढं सांग.
दिवाळीच्या नंतर 3 टप्प्याने देईन शेठ मी, 3 टप्प्याने.
3 टप्प्यामध्ये म्हणजे?
त्या टप्प्याची तारीख सांग.
मी 12,000 त्या ती समजा 4,000 देईन, दिवाळीनंतर 4,000 देईन, पुन्हा 4,000 देईन, पुन्हा 4,000 देईन. आणि तुम्ही मला कॉन्टॅक्ट साधायचं.
अरे हे बघ, तुम्ही काय म्हणतो, तो दिवाळी नाही, 27 दिवस दिवाळी राहिले, तुम्हाला दिवाळीच्या नंतर एका महिन्यानंतर पैसे दे, पण एका महिन्यानंतर 4-3 टप्प्याने पैसे दे, 3 टप्प्याने देणार आहे ना तू, 4 टप्प्याने दे. पण जर मला पैसे नाही आले, हे बघ, तू चांगला, तू लोकांना ना फोन लावतो आणि मला त्याच्यासाठी फोन लावतो ना तू, या लोकांचा अपमान होतो याच्यामध्ये. अशा चुकीच्या, हे बघ, याच्यात चूक तुझी, तुला काय वाटतं, तू फोन लावायला लावतो, यांचा बिचारायचं नाव खराब
अहो सेठ, मी
ऐका
करतो का तू?
तुम्हाला काल काय म्हणलं?
ऐका ऐका, हो सोमनाथराव सोमनाथराव सोमनाथराव, ओ सोमनाथराव, एक मिनिट एक मिनिट ऐकून घ्या.
मी काय म्हणतो ऐक, तुला एक महिन्याचा तू म्हणतो ना, तू 2 महिन्याचा टाइम.
ए माऊली, तुला 4 टप्प्या म्हणले, 4 टप्प्यामध्ये पैसे नाही दिला तर तुला नागाळ करून मीच मारीन.
हो हो हो.
हा ऐकलं का?
Okay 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 sir, okay okay okay.
कळलं का? हो.
हो चालतंय.
आणि ऐक ना माऊली, तू मला आहे ना, हे बघ, तू किती नालायक जातीचा आहे आणि कुठल्या खोडीचा आहे मला माहिती आहे.
दादाला फोन केला,
तू चांगल्या लोकांना आहे ना, कोणाला
ते मग
बघा ते सर,
सांगतो.
ते आले ना, कोण आहे कुठला होता?
बघा ते कसं बोलतात मला ते. हां हॅलो, बघा ते कसं बोलते सेठ.
हॅलो, ए माऊली देऊन टाक रे, कळालं का?
हो 4 टप्पे देणार सेठ मी त्यांचे.
अरे बोलणार राजा, बोलणार, आमचे पैसे फुकटचे नाहीये राजा, एक एक रुपये आम्ही मेहनत करून तुला पैसे दिले, तुला मदत केलेली आहे, तुला पैसे नाही बोलणार आम्ही.
ओ सोमनाथराव सोमनाथराव
तुला सांगतो, तू एक महिन्याचा टाइम मागतो तुला, तुला 2 महिन्याचा टाइम देतो, 3 महिन्याचा टाइम देतो, 3 महिन्यानंतर पैसे पाहिजे तुला पण सांगतो अजून.
<clears throat> सोमनाथराव, हे माझा पर्सनल नंबर आहे. पैसे फोन जर पैसे नाही आले तर मला फोन करायला चांगला गोडे लावतो तुला, ठीक आहे?
ऐका साहेब, मी तुम्हाला फोन पण नाही करणार, माझ्या पण दम आहे, त्याच्याकडून माझे पैसे वसूल करणार.
<clears throat> हो चालेल चालेल, ओके ओके.
तुम्ही टेन्शन करू नका साहेब, तुम्ही फोन केला, धन्यवाद.
ए देऊन टाक रे.
हो 4 टप्पे देणार सेठ, 2-3 महिने देतो.
ए माऊली.